ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
टाकवडे येथे रविवारी विविध विकास कामांचा उद्घाटन व लोकार्पण सोहळा. पॅनल प्रमुख अमोल चौगुले यांची माहिती. मौजे टाकवडे तालुका शिरोळ येथे चार कोटी सत्तावन्न लाख एकवीस हजार नऊशे सत्याहत्तर रुपये जिल्हा परिषद कोल्हापूर पंचायत समिती शिरोळ व ग्रामपंचायत टाकवडे यांच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले व प्रास्ताविक तसेच पूर्ण झालेले विविध विकास कामांचे उद्घाटन व लोकार्पण सोहळा मान्यवरांच्या हस्ते रविवारी दहा मार्च रोजी आयोजित करण्यात आल्याची माहिती पॅनल प्रमुख अमोल चौगुले यांनी दिली.
गावातील गावतळे सुशोभीकरण व बांधकाम करणे, पाण्याची टाकी बांधणे व नळ पाणीपुरवठा सुधारणा करणे, सांडपाणी प्रक्रिया व घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प उभारणे, ग्रामपंचायत मालकीचे गाळे बांधकाम करणे, रस्ते करणे, गावाअंतर्गत बंदिस्त गटार करणे आदी विविध विकास कामांचा उद्घाटन व लोकार्पण सोहळा होणार आहे. या उद्घाटन सोहळ्यास दत्त उद्योग समूहाचे चेअरमन गणपतराव पाटील, माजी खासदार राजू शेट्टी, माजी आमदार उल्हास पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य राजवर्धन नाईक निंबाळकर, शिरोळ तालुका काँग्रेस आय अध्यक्ष सर्जेराव शिंदे, उबाठा जिल्हा प्रमुख वैभव उगळे, दत्तचे संचालक शेखर पाटील, उद्योगपती नेताजी पवार, माजी जिल्हा परिषद सदस्य विकास कांबळे, माजी सभापती अर्चना चौगुले आदी मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. रविवारी सकाळी साडेनऊ वाजता मराठी शाळेजवळ होणाऱ्या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचं आवाहन पॅनल प्रमुख अमोल चौगुले यांच्यासह लोकनियुक्त सरपंच सौ सविता चौगुले, उपसरपंच बाळासो कदम व ग्रामसेवक व्ही टी फोलाणे यांनी केलं आहे.
नमस्कार, मी अमोल श्रीपाल चौगुले, माजी उपसरपंच, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य टाकवडे. मौजे टाकवडे ग्रामपंचायत करवीर महाविकास आघाडीच्या वतीने विविध विकास कामांचे उद्घाटन रविवार दिनांक दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी करण्याचे आहे. या विकास कामाचे उद्घाटन आमचे नेते आदरणीय गणपतरावदादा पाटील, माजी खासदार राजू शेट्टी साहेब, माजी आमदार उल्हासदादा पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य राजवर्धन निंबाळकर सरकार, माजी जिल्हा परिषद सदस्य विकास कांबळे सर, सर्जेराव शिंदे यांना, शेखरदादा पाटील, वैभव उगळेसो, नेताजीदादा पवार आणि माजी सभापती अर्चना चौगुले यांच्या हस्ते करण्याचे आहे. सदर विकास कामास आपण सर्व ग्रामस्थांनी हजेरी लावून यात सहभाग घेऊन आम्हाला सहकार्य करावे, आम्हाला शुभाशीर्वाद द्यावे तशी नम्र विनंती. गेल्या मार्च दोन हजार बावीस दे रोजी आम्ही विविध विकास कामाचे उद्घाटन या मान्यवरांच्या हस्ते केलेलं होतं. यातील प्रामुख्याने मिशन जलजीवन अंतर्गत पाण्याची टाकी बांधणे हे काम होतं आणि ते काम आता जवळजवळ नव्वद टक्के पूर्णत्वास गेलेलं आहे. गेल्या वर्षी ज्या कामाचा शुभारंभ झाला, या एका वर्षात त्या टा पाण्याच्या टाकीचं काम, नळ पाणी पुरवठा, विविध वाढीव विकासा वाढीव वस्तीमध्ये नळ पाणी पुरवठा करणे या गोष्टी पूर्णत्वास गेलेल्या आहेत. त्यानंतर गावतळीचे सुशोभीकरण करणे ह्या एक महत्त्वाचा भाग होता. त्या अंतर्गत आपण आता ग्रामपंचायतचा फंड त्याला लावत आहोत आणि लवकरच शासकीय निधी उपलब्ध करून गावतळे सुशोभीकरण करणे हा प्रामुख्याने यावर्षीचा विषय आपला असेल. त्यानंतर जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आपण यावर्षी शाश्वत विकास करण्याचे ध्येय ठेवून ग्रामपंचायतचे दुकानगाळे बांधणे तसेच घनकचरा व सांडपाण्याचे व्यवस्थापन करण्यासाठी निधी उपलब्ध करण्यासाठी प्रयत्नशील होतो आणि तो भरघोस निधी आपल्याला प्राप्त झालेला आहे. तर यावर्षी त्या कामाचाही आपल्याला पूर्णत्वाकडे नेण्यासाठी सहकार्य होणार आहे.
त्याच पद्धतीने विविध गल्लीतील असू देत रस्ते, गटरी प्रामुख्याने सर्व भागातील करण्याचा पर सर्व वार्डातील करण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करत आहोत. गेल्या वर्षी ज्या ठिकाणी उद्घाटन केले होते ते रस्ते पूर्णत्वास गेले आहेत, गटरीचे काम पूर्ण झालेले आहे. यावर्षी उर्वरित भागामध्ये आपण ते काम हाती घेतलेलं आहे आणि ते पण यावर्षी पूर्ण करू. त्यानंतर गावच्या शाळेसाठी सुद्धा आपण शाळेतील श सुखी सुखसुविधा वाढवणे आणि शाळेतील एक एकंदरीतच प्रतिभा उंचावण्यासाठी जे ज्या काही गोष्टी सुखसुविधा वाढवण्यासाठी करता येतील त्याचे ते सुद्धा तिथं निधी आपण पुरवलेला आहे आणि ते कामाचं सुद्धा उद्घाटन या निमित्तानं आपण घेत आहोत. त्यातील सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे गावच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने सी सी टी व्ही बसवणे आणि ग्रामपंचायतकडे हा निधी आपण कुठल्याही फंडातून लावू शकत नसल्यामुळे गावातील प्रसिद्ध उद्योगपती नेतादादा पवार यांनी आपल्या ग्रामपंचायतीसाठी सी सी टी व्ही बसवण्याकरता साधारण दहा ते बारा लाखाचा निधी द्यायचं कबूल केलेलं आहे आणि त्या कामाचं सुद्धा उद्घाटन या निमित्ताने या ठिकाणी होणार आहे. तर आपण तमाम ग्रामस्थांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावून आम्हा सर्वांना शुभाशीर्वाद द्यावे अशी मी नम्र विनंती आपल्याला करवीर महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख, सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य ग्रामपंचायत टाकवडे यांच्या वतीने करीत आहोत. धन्यवाद.
महानकार्य न्यूजसाठी प्रकाश चव्हाण, टाकवडे.